नवरात माता फिनी स्वाभाविक आहे त्यांना वाटण येण हा हा पाच वर्षाची पोरगी चालणार नाही दुर्गा माता दौडी त्यांनी स्वतंत्र दुर्गा माता दौड काढायची हा हा ह्याच्यात नाही याच्यात याचा बोल आणि वाटोल आपल्याला करू द्यायचं नाही ह्या कार्यक्रमाच हा सगळे सामाजिक कार्यक्रम आहेत ते कडमणूक निर्वणूक आणि मिळवणूक ह्याच्यासाठी राबवले जात आहे आपल्याला तो नाश करू द्यायचा नाही या दुर्गा माता डोडीचा मी पोलीस अधिकाऱ्यांना सुचवणार आहे जिल्हा पोलीस प्रमुखांना काय आणि गावच्या पोलीस हा हा आम्ही जनावर आणि आमच्या हा हाक चाललेत गुराखी असे पोलीस तो काय जमाना पोलिसांनी डोक्याला घातलंच पाहिजे दुसरी गोष्ट त्यांनी पळलच पाहिजे दुर्गामाचा दौड आहे चालला चालला चा तांडा एका गावा हुई दुजा गावाला असा प्रकार नाहीये हा हा पळलच पाहिजे सगळ्या जमावात असो आपण हे जे करतोय ना आपल्या समोर एक उद्दिष्ट आहे उद्दिष्ट काय आहे जगाच्या पाठीवरती असंख्य आक्रमण झालेला बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे जगामध्ये एकशे सत्याऐंशी राष्ट्र आहेत त्यापैकी एक नाही दोन नाही तीन नाही शहात्तर राष्ट्रांनी आतापर्यंत आपल्यावरती आक्रमण केली अरे आत्ता आत्ता एवढ्यात साठ पासष्ट वर्षी तर चीन काय त्या फि आपल्यावरती आक्रमण केलं चौतीस डिव्हिजन सैन्य घेऊन एक डिव्हिजन सैन्य म्हणजे चोवीस हजार सैनिक प्रत्येक सैनिकाच्या आता एक ए 47, एक फॉर्टी सेव्हन एक एक फिफ्टी सिक्स आणि काय झालं काय बावीस ऑक्टोबर एकोणीशे बासष्ट आक्रमण झालं पुढे बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सब सत्तावीस अठ्ठावीस सात दिवसा हिंदुस्थानचा आणि आपण गांधीला पाय लावून बोलतोय हे बेशरम दृश्य आपण निर्माण केलं हिंदी चिनी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान या देशाला मिळाला ह्याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट कोणची नाही हिंदू मुस्लिम भाई भाई मोठा दोष असेल तर आपला कोण पडका कोण वैरी कोण कैवारी कोण शत्रू कोण मित्र कोण योग्य काय अयोग्य काय उपकार काय मारक काय हिंदूंना कळत नाही मूर्ख आपल्याला